नमस्कार भावांनो, स्वागत आहे तुमचं माझ्या चॅनलमध्ये. तर मी सांगणार आहे तुम्हाला मी किती स्वार्थी आहे. तर हे व्हिडिओ पूर्ण बघा तुम्ही. माझा स्वार्थ जर तुम्हाला जाणून घ्यायचा असला तर व्हिडिओ पूर्ण बघा. ओके. नमस्कार भावांनो, तर स्वागत आहे तुमचं माझ्या चॅनलमध्ये. तर माझा ब्लॉग बनवण्याचं कारण आज असं आहे की ह्याच्यात माझा स्वार्थ छुपलेला आहे. कारण की खूप साऱ्या भावांचे मला कमेंट येत आहे की माझ्या स्वार्थासाठी करते मी, मनोजदादांचे व्हिडिओ माझ्या स्वार्थासाठी सोडते मी. तर मी आज सांगणार आहे गुपित की माझ्या स्वार्थासाठी सोडते मी मा मनोजदादांचे पोस्ट वगैरे सगळं माझ्या स्वार्थासाठीच करते, की त्याच्यात माझाच फायदा आहे. मी तरी माझ्या माझ्या फायद्यासाठीच करते, ते तर सगळ्या समाजाच्या फायद्यासाठीच करताय. पूर्ण समाजाचा फायदा बघताय ते, मी फक्त माझाच फायदा बघते स्वतःचाच. ते कसं तुम्ही म्हणता ते कसं, ती दादांचा प्रचार करते मी, थोडा सपोर्ट म्हणून तेवढा दादांचे व्हिडिओ सोडत राहते. तर तुम्ही म्हणता माझा कसं काय फायदा? हा माझाच फायदा, कारण की माझ्या नवऱ्याने तर काही ठेवलेलं नाही, विकून टाकलेलं सगळं शेतीवाडी. तर आता दादा आरक्षणासाठी लढताय, तर मला माहिती आता माझा मुलगा बारावीला गेलाय, मुलगी नववीला गेली, आता डायरेक्ट आता खर्चाचं काम आलंय. एवढी ताकद तर माझ्यात नाही आहे की त्यांचे शिक्षणाचे सगळं पूर्ण शिक्षणाचा पैसा मी असं मोलमजदुरी करून आणि दुसऱ्यांचे भांडे घासून थोडी ना मी शिक्षण त्यांचं पूर्ण करू शकते. मला हवस तर लई आहे पोरांना शिकवायची. तर तर मला वाटत आहे खरंच दादांना वेस आलं, दादांना दादांच्या कामाला वेश आलं तर माझ्या लेकरांना शिक्षण मिळेल फ्रीमध्ये. बघा किती मी मतलबी आहे नाही का. तर हे मतलब माझं किती मो मोठं मतलब. आणि मुलं मुलं बाळं म्हणजे त्यांचे त्यांच्या मुलांना सोडून, घरदार सोडून, त्यांच्या घरावर पाणी सोडून ते आज त्यांच्या उपोषणाला बसले. त्यांचा ते बोर्ड बघा तुम्ही, मागालचा बॅनर बघा, आठव्या महिन्यातला आहे, आठव्या महिन्यातला. एक वर्ष झालं ते सारखं उपोषणाला बसताय मराठ्यांना न्याय भेटावा म्हणून. एक वर्ष झालं तरी सरकारने अजून लक्ष दिलं नाही. तर आम्ही थोडा सपोर्ट देतोय त्यांना, तर तुम्ही का म्हणून असे करता, तुम्ही का म्हणून घाण बोलता, तुम्ही का म्हणून असे वे वेगळं कमेंट करता? नका ना, सपोर्ट करतोय आम्ही फक्त फक्त आम्ही तुम्ही थोडासा सपोर्ट करतोय इतकसा, त्यांच्या हिशोबाने तर आम्ही काहीच नाहीत करत. ते घरी जायचं टाळलंय त्यांनी. जवरक आम्हाला आरक्षण भेटत नाही तवरक ते घरी जाणार नाहीत.
विचार करा, कोण कोणासाठी करतंय आजकाल? कोणीच कोणासाठी करत नाही. ते एवढं करताय आमच्यासाठी, तर आमचं थोडंसं कर्तव्य नाही बनत? बघा, आमचे आम्ही स्वतःचे स्वतःच बघतोय, आमचा फायदा आहे त्याच्यात. आमच्या लेकराबाळाचे बघतोय आम्ही की आपल्या लेकराबाळांना शिक्षण फुकट भेटल, आपले लेकरं बाळ पुढं चांगलं शिकतील. हा आमचा स्वार्थ आहे त्याच्यात, माझा स्वार्थ आहे त्याच्यात. तर बघा, मी स्वार्थापायी हे करते, सपोर्ट करते. सगळे मला म्हणत राहता ना, तू का जरांगेचे एवढे पोस्ट सोडतीस, तुझा काय फायदा आहे? सांगितला का मी किती स्वार्थी म्हणून? माझा माझा एकटीचा त्याच्यात स्वार्थ लपलेला आहे, त्याच्यामुळं तर मी इतकी मदत करते. आता तर समजलं, आता तर तुमचा प्रश्न मिटला ना. तर असं आहे, त्यांच्यासारखं आपल्याकडून कुठं होणार आहे? आपल्याला त्यांच्यासारखा त्याग कुठं जमणार आहे? नाही जमणार. कुणीच नाही करू शकत त्यांच्यासारखा त्याग, कुणीच नाही. त्यांच्यासारखा त्याग फक्त तेच करू शकताय. जय शिवराय भावांनो. व्हिडिओ बघितल्यासाठी धन्यवाद. आणि माझा स्वार्थ सांगितला तुम्ही, व्हिडिओ समजून आलाच असेल तुम्हाला.